सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत रॉयल अकॅडमी खंडेराजुरी इथं दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या शालेय जिल्हास्तरीय सेपक टकरा स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम कुपवाडच्या खेळाडूंनी उल्लेखनीय यश संपादन केलंय. या स्पर्धेत शाळेनं 14 आणि 17 वर्षाखालील मुलींच्या गटात प्रथम क्रमांक तर 19 वर्षाखालील गटात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. खेळाडूंना अशरफ शेख, क्रीडा प्रशिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर सराव करण्यात आला. अतिशय चुरशीच्या लढतीमध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट संघभावना आणि कौशल्य दाखवत विजय मिळवला. या खेळाडूंना प्रवीण लुंकड, अध्यक्ष, सूरज फाउंडेशन, संगीता पागनीस, डायरेक्टर, सूरज फाउंडेशन, प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य, नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज आणि सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक यांचा प्रोत्साहन आणि मार्गदर्शनाचा मोलाचा वाटा आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमाच्या या उल्लेखनीय यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे.